मुलीच्या लग्नासाठी आतापासून पॉलिसी पाहिजेच का? कारण Lic सीचा फायदा आहे, तुमची पैशाची बचत होणार, शंभर टक्के बचत होती म्हणजे होती. माणूस स्वतःहून बचत करत नाही. हां, कोणीतरी फोर्स केला ना, कर तू बचत, तुझा हप्ता आलाय भर. हां, काय झालं, तुम्ही हप्ते भरणार होते, का नाही हप्ता भरला? माणूस चुपचाप पैसे भरतो. लक्षात आलं का? पॉलिसी करण्यामागचा हेतू काय? जर तुम्हाला कोणी म्हणलं नाही तर तुमच्याच्यानं होऊ शकणार नाही. मी असे कितीतरी लोक बघतोय दिवसेंदिवस दिव कारण एकच काम आहे आम्हाला, हां, सर्वे करणं, बघणं, हां, अनुभव घेणं आणि आलेले अनुभव दुसऱ्याला सांगणं. आमच्या अनुभवातून, दुसऱ्याच्या अनुभवातून काही लोक हुशार झालेत. पाचशे प्लस पॉलिसी झालेल्या आहे माझ्या, पाचशे प्लस म्हणजे पाचशेपेक्षा जास्त लोकांना मी बचतीची ऑलरेडी सवय लावलेली आहे. आणि ह्या वर्षामध्ये मला हजार लोकांना बचतीची सवय लावायची. हां, सर्वात महत्त्वाचा जो यंग तरुण वर्ग आहे आज त्यांना पॉ त्यांना बचत करण्याची गरज आहे. हां, कारण यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाही, मनानं तेवढं कळत नाही, सांगितलेले दुसऱ्यांना पटत नाही. <laughs> म्हणून तुम्हाला सर्वात जास्त बचत करण्याची आवश्यकता आहे. हां, कारण आम्ही फक्त तुम्हाला चालू करून देत नाही योजना, आम्ही तुम्हाला ती पॉलिसी पूर्ण म्हणजे योजना पूर्ण बी करून देतो. ज्या अर्थी मी तुम्हाला बचत करायला सांगतोय, शिकवतोय, त्या अर्थी मी तुम्हाला पैसेसुद्धा काढून देणार. म्हणून तुम्ही माझ्या विश्वासावर छाती ठोकपणे बिनधास्त Lic सीमध्ये पॉलिसी सुरू करा. मुलासाठी पॉलिसी घ्या, मुलीसाठी घ्या, स्वतःसाठी घ्या, आईवडिलांसाठी घ्या, तुमच्या स्वतःसाठी घ्या, पण घ्या. कुठंतरी पैसा इन्व्हेस्ट करा, कुठंतरी पैसा बचत करा. कारण बचत करणं आज काळाची गरज झालेली आहे. पैसा म्हणतो, तू मला आज बचत कर, तू आज मला जर बचत केलं ना तर उद्या मी तुला बचत करेल, आज तू मला वाचवलं ना तर मी तुला वाचवेल, असा पैसा म्हणतोय. हा, आणि सगळं दुनिया पैशावर चालू आहे. म्हणून पैसा बचत करणं आज काळाची गरज आहे. किती करा तुम्ही, जर शंभर रुपये जर कमवत असाल ना त्याच्यातले फक्त वीस रुपये बचत करा, ऐंशी रुपये तुम्ही स्वतःसाठी पॉकेट मनी ठेवा. तुमचं जर का वर्षाला एक लाख रुपये उत्पन्न असेल ना तर तुम्ही वीस हजार रुपये Lic सीत गुंतवा, ऐंशी ऐंशी हजार रुपये तुम्ही स्वतःसाठी ठेवा. लक्षात आलं? हे वीस हजाराचे हे वीस हजाराचे साठ हजार कसे होतील याचं याचे तुम्हाला मी नियोजन करून देतो. <laughs> आणि गॅरंटेड आहे बरं का, आपल्याकडं काम पूर्ण गॅरंटेड आहे, गव्हर्मेंटचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझ्यावर बिनधास्त विश्वास ठेवू शकता. ओके, धन्यवाद.